संत गाडगेबाबा अभ्यास केंद्रावर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या ज्या परीक्षा चालू आहेत, त्या अतिशय भयमुक्त आणि कॉपीमुक्त वातावरणामध्ये चालू आहे. या ठिकाणी केंद्राच्या बाहेरचा परिसर असेल किंवा मधला परिसर असेल, या ठिकाणी कसल्याही प्रकारच्या कॉपीसाठी गोंधळ किंवा इतर असं काही वेगळ्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी नाही. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी परीक्षा सुरळीत अशा चालू आहेत. कुठलाही या ठिकाणी त्रास नाही आणि इथली जी व्यवस्था आहे सध्या तरी खूप चांगल्या पद्धतीने आहे. बाकी विद्यार्थी लिहित आहेत, खूप छान लिहित आहेत, भरपूर संख्या.
शेवटचा कधी आहे पेपर?
शेवटचा पेपर 9 तारखेला आहे या केंद्रावरचा आणि 24 तारखेला सुरुवात झाली.
सुरुवात आतापासून काय?
24 तारखेला सुरुवात झाली पेपर आणि 9 तारखेला शेवट आहे.
कुठला काय प्रकार, अनुचित प्रकार?
अनुचित प्रकार एकही घडलेला नाही. काल भरारी पथकात या ठिकाणी भेट दिल्यानंतर भरारी पथकाने जी 5 कॉपी केस केल्या, तर तेवढ्या एक अनुचित प्रकार सोडला तर इतर कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडून आलेला नाही.
आपल्या सेंटरला किती कॉलेजेस?
ह्या सेंटरवर एकच कॉलेज आहे आणि दुसरं MA एज्युकेशनचा एक सेंटर जोडलेला आहे, परंतु MA एज्युकेशनचे पेपर अजून सुरुवात झालेला नाही. कुठला आहे सर?